याला पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे, कारण त्यांनी GR तर दिला, पण GRमध्ये पण खूप फसवेगिरी केलेली आहे आमची. त्यामुळे पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे.
सरकारचं हेच कळत नाही. सरकार जिम्मेदार आहे, पण अजून किती मराठा व्यक्तीचे बळी घेणार आहेत हे अजून या सरकारचं काही समज नाही.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील खंडाळी येथील एका युवकाने 25 वर्षीय अभिजित साळुंके यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. कारण आहे मराठा कुणबी नोंद नसल्याच्या कारणावरून आत्महत्या केली. आपल्याबरोबर त्यांचे घरचे आहेत. काय सांगाल काका, काय प्रतिक्रिया आहेत त्याबाबत? मुलगा गेला, काय प्रतिक्रिया आहे?
मुलगा सतत जरांगेचे मोर्चामध्ये सामील व्हायचा, आंतरवाली सराटीमध्ये जायचा, mumbai मोर्चात जायचा आणि असा सतत आरक्षणाच्या त्रासाला कंटाळून मनात विचार धरून आणि जीवन यांचा संपवलं.
आपल्याबरोबर त्यांचे बंधू देखील आहेत. काय सांगाल, बंधूंनी आत्महत्या केली, काय प्रकार होता, काय घटना आहे ती?
त्यांनी समजा आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी पुणे किंवा लातूर किंवा अहमदपूरमध्ये राहत होता त्यांनी असं आणि असंच काहीतरी लागेल तसं काम करायचा किंवा समजा त्याचं शिक्षण वगैरे BCom झालंय आणि त्याला एक नोकरीचे कुठेतरी लागावं म्हणून त्यानं इकडं तिकडं जायचं. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आरक्षणामध्ये जायचा आणि mumbai ला किंवा आंतरवाली भरपूर ठिकाणी त्यानं गेला होता. पण त्याला कुठंच यश, त्याला असं वाटलं की आता आरक्षण भेटले, आता सगळं काही ठीक होईल, मी घराचं संपूर्ण वजन माझ्या खांद्यावर ठेवेल आणि सगळ्या गोष्टी करेल. पण ते आमच्या गावामध्ये एक पण नोंद सापडली नाही कुणबीची आणि तालुक्यामध्ये पण सापडली नाही. त्याच्यामुळे त्यानं 4-5 दिवस झालं टेन्शनमध्ये होता आणि असंच म्हणत होता की आता कसं करू मी, मला 2 लेकरं आहेत, एक मुलगी 3 महिन्याची आहे आणि एक मुलगी 2.5 वर्षाची आहे. आम्हाला राहायला घर पण नाही, परत 1 एकर शेत आहे आणि आमच्यामध्ये परिस्थिती खूप नाजूक आहे. त्याच्यामुळे त्यानं म्हणला की आता काय करावं काय करावं, मग ते टेन्शन नाही, शेवटचा निर्णय घेतला आणि त्याने गळफास घेतला.
बरं, तुमच्या बंधूशी शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
त्या दिवशी सकाळी झालं होतं.
आपल्याबरोबर त्यांच्या आई देखील आहेत. काय सांगाल माय, तुमचा मुलगा गेलाय, काय प्रतिक्रिया आहे?
आणि लेकरं बाळं सोडून जात होतं, बघत होतं न काय लागन नोकरी फुकरी कसं होईन, दोन लेकरं आहेत.
आपल्याबरोबर गावातील व्यक्ती आहेत. काय सांगाल, तुमच्या गावातला एक व्यक्ती गेलाय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमच्या गावातील अभिजित गोविंदराव सोळंके हा सतत आरक्षणाच्या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी राहत होता. कारण त्यानं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, BCom चालू होतं. शिक्षण असूनसुद्धा आपल्याला नोकरी मिळत नाही. हा त्याच्यामध्ये जरांगे पाटलाचं उपोषण, आमरण उपोषण असेल, जरांगे पाटलाचं आंदोलन असेल, त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. नंतर mumbai ला पहिल्यांदा वाशीला जाऊन गुलाल उधळून आल्यानंतर त्यावेळेससुद्धा आपल्याला आरक्षण मिळालं नाही. नंतर आता कालपुरा mumbai ला आझाद मैदानावर मोर्चाला गेला होता. तिथं गुलाल उधळून आल्यानंतर त्याला आपल्या गावामध्ये गावातील परिस्थिती काय, आपल्या गावामध्ये कुणबी नोंद कुठंच सापडत नाही, हे जेव्हा त्याला लक्षात आलं तेव्हा सतत त्यांना कुणबी नोंदी कुठं आहेत, काय सापडत आहेत काय, ह्या विवेचनेत होता. आणि आता आपल्याला आरक्षण म्हणून आपल्या कुणबी नोंदी नाही तर आरक्षण आपल्याला काय फायद्याचं, असं सतत घोकत असल्यामुळं माझ्या दोन मुली, माझा घरचा प्रपंच कसा चालावा, मला माझ्या वडिलाला 2 एकर जमीन आहे, माझ्या हिश्श्याला 1 एकर जमीन, त्या जमिनीत मी काय करू, काय खाऊ, लेकराला काय घालू, काम लागत नाही, नोकरी लागत नाही. ह्या योजनेमध्ये आरक्षणासाठी खूप परेशान होता. आरक्षण नाही मिळालं म्हणून त्यांना त्या निराशेच्या गर्कीमध्ये एक मोठी चूक केली. की आमच्या गावावर एक संकट आलं. खंडाळी गावावर मराठा समाजाचा एक युवक आत्महत्या करून वारल्यामुळे गावावर एक शोककळा पसरली आहे.
कवापासून तुम्हाला बोलणं झालं होतं त्यांच्यासोबत?
2 दिवस आधी आमच्या त्याच्या दोघांची चर्चा झाली होती, आपल्याला आरक्षण म्हणून काय फायदा झाला, आपली कुठंच नोंद सापडत नाही, मग आपल्याला आता माझ्यापाशी जमीन कमी आहे, मला जर काही नोकरी लागत नाही, मी काय करू, असं पण खूप डिप्रेशनमध्ये गेलो होतो. मी त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तात्पुरतंच मला हो हो असं समजल्याने करायचं, पण त्यांना डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे त्याला काही समजलंच नाही. त्यामुळे आम्हाला खूप आता आमची हानी झालेली आहे. आमच्या इथला एक आंदोलक आणि आमचा एक विद्यार्थी BCom शिकलेला, नोकरी लागत नाही म्हणून वारल्यामुळे आमचं नुकसान खूप झालेलं आहे.
आपल्याबरोबर त्यांचे मित्र देखील आहेत. काय सांगाल, तुमचा मित्र गेलाय, काय प्रतिक्रिया आहे?
तो मित्र असा होता की मराठा आरक्षणमध्ये खूप लढ्यामध्ये त्यांना लढायचं, सगळे आरक्षणाला, पुन्हा आपलं mumbai ला गेला, पण सदा डिप्रेशनमध्ये राहायचं त्यानं की वा एवढं आरक्षण होऊन एवढं भेटून आपल्याला काही नाही, गावात नोंदी नाहीत, आपण कसं चालवायचं, घर कसं चालवायचं. तो खूप शिकलेला होता, 2 लहान लहान लेकरं आहेत त्याचे, कसं कुटुंब चालवायचं, त्या डिप्रेशनमध्ये राहायचा. पण आम्ही बार बार त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं शेवटला टोकाचा पाऊल घेतला. त्याच्यासाठी त्या घरावर खूप मोठी हानी आलेली आहे.
बरं, ह्याला जबाबदार कोण असेल? आता जे घोगरे गेलाय, जे कराड गेलेत, जे आता हे साळुंके गेलेत, त्यांना जिम्मेदार कोण असेल, काय वाटतं तुम्हाला?
हे सरकारचं हीच कळत नाही. सरकार जिम्मेदार आहे, पण अजून किती मराठा व्यक्तीचे बळी घेणार आहेत हे अजून या सरकारचं काही समज नाही.
आपल्याबरोबर त्यांचे चुलते देखील आहेत. काय सांगाल, काय पुतण्या गेलाय, काय प्रतिक्रिया आहे?
माझ्यासोबत यावेळी तो आरक्षणाला होता mumbai ला. समन्वयक म्हणून आमची स्टेजजवळच ड्युटी होती. यावेळी त्यांना भरपूर मेहनत पण घेतली. गुलाल उधळला आम्ही mumbai मध्ये, गावात येऊन पण गुलाल उधळला. पण सतत डिप्रेशनमध्ये राहायचा की काका कसं आपल्या इथं कुणबी नोंदी नाहीत, हैदराबाद गॅजेट लागू झालं पण त्यामध्ये तर कुणबी नोंद कंपल्सरी केलेली आहे, मग आपली तर कुणबी नोंद नाही, मग आपण कसं करायचं? मी त्याला वारंवार समजावून सांगून पण त्यानं टोकाचं पाऊल उचललं.
बरं, तुमचं बोलणं कधी झालं होतं आणि कसं
10 सप्टेंबरलाच तो बोलला होता. मी चाकूरला असतो, तिथून आल्यानंतर तुम्हाला भेटला होता बसस्टँडपाशी. काका कसं करू, माझे 2 लेकरं आहेत, मला पण नोकरी नाही, मी एवढं शिकून तर काय फायदा झाला? सध्या तर सुशिक्षित बेकार ह्याच पोझिशनमध्ये आहे मी. घरी काही शेती करावं तर शेती नाही, घर नाही राहिला, मी कसं जगू आणि माझं कुटुंब कसं जगू? ह्याच डिप्रेशनमध्ये त्यांना टोकाचं पाऊल उचललं.
तर आपल्याबरोबर गावातील जे व्यक्ती आहेत, काय सांगाल? गावातला एक तरुण तडफदार गेलाय, काय प्रतिक्रिया आहे?
अशी घटना घडू नये. माझं एक मराठा सर्व बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की असं टोकाचं पाऊल उचलू नये. तो सक्रिय आमच्यासोबत कुठे mumbai जाऊ, आंतरवली येथे जाऊ, अगर इथं नाराय आपलं दसरा मेळाव्याला सुद्धा त्यांना आला होता सोबत. त्यांना कुठेही चला म्हणलं की सोबत त्यांना यायचं आमच्यासोबत. पण त्यांना असं करायला नाही पाहिजे होतं त्याने. पण शेवटचं हे मराठा बांधवांना मध्ये एवढे कळकळीची विनंती आहे की टोकाचं पाऊल, आणि सरकारला हे सांगणं आहे की आमचा अंत पाहू नये. मोप GR दिला त्यांनी, पण ते काही लोक म्हणतात फसवेगिरी केला आहे, फसवणूक झाली आहे.
तर याला जबाबदार कोण असणार आहे?
पण याला जबाबदार सरकारच आहे.
पण GR तर दिलाय तुम्हाला, GR
दिला आहे, पण काही लोक म्हणते फसवणूक झाली म्हणून त्याला वाटलं की फसवणूक झाली आमच्या ह्याला, त्यामुळं त्याला वाटलं फसवणूक झाल्यामुळं त्यांना आत्महत्याचा शेवटचा टोक.
असणार आहे, काय वाटतं?
याला पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे. कारण त्यांनी GR तर दिला, पण GRमध्ये पण खूप फसवेगिरी केलेली आहे आमची. त्यामुळे पूर्णतः फडणवीस सरकार जबाबदार आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय, काय फसवणूक केली आहे, काय नेमकं काय वाटतंय?
त्यांनी ह्या GRमध्ये हैदराबाद गॅजेट लागू केलं, त्यामध्ये कंपल्सरी कुणबी नोंदी केल्या. पण कुणबी नोंदी गावामध्येच काय, तालुक्यामध्ये नाही आमच्या. मग आम्हाला आरक्षण भेटणार कसं? हा मोठा प्रश्न त्याच्या पुढे उभा टाकला होता. आणि त्या GRमध्ये खरंच शासनानं, निर्दयी शासनानं आमची फसवणूक केलेली आहे. याला पूर्णतः म्हणजे फडणवीस सरकार जबाबदार.
हे होते खंडाळीतील व्यक्ती. लातूरून माणिक मुंडे, story.com.